शहरात खळबळ उडाली आहे.
अमरावतीतील महिला पोलीस अंमलदार आशा तायडे यांच्या हत्येचा तपास आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. पोलीस युनिट क्रमांक दोनने केलेल्या यशस्वी कारवाईमुळे या प्रकरणातील धक्कादायक सत्य समोर आलं आहे. आशा यांचा पती राहुल तायडे, जो स्वतः राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहे, त्यानेच पत्नीच्या हत्येची सुपारी दिली होती. जवळपास एक महिन्यापूर्वी राहुलने आपल्या पत्नीची हत्या घडवून आणण्याचा कट रचला होता. त्यासाठी त्यांनी श्रेयस महल्ले आणि ओम शिकार या दोन सुपारी किलर्सना पाच लाख रुपयांची सुपारी दिली. यात पंचवीस हजार रुपयांची ॲडव्हान्स रक्कमही त्यांनी दिली होती. हत्येच्या दिवशी हे दोघे तोंडाला कापड बांधून घटनास्थळी पोहोचलेत आणि आशा यांचा गळा दाबून खून केला. या घटनेनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं, ज्यात हे दोघे आरोपी दिसून आले. तपासादरम्यान राहुलने हत्येचा बनाव रचण्याचा प्रयत्नही केला होता, परंतु पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत तो फसला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते, त्यामुळे पती पत्नीमध्ये नेहमीच वाद होत असत. यापूर्वी आशा यांनी पतीविरुद्ध पोलिसात तक्रारही दाखल केली होती. या प्रकरणात आणखी दोन आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून सध्या तिघांना अटक करण्यात आली आहे.
या प्रकरणी श्रेयस महल्ले वय वर्ष पंचवीस आणि ओम शेकार वय वर्ष अठरा अशा दोन आरोपितांना यांना पाच लाख रुपये या मुख्य आरोपी जो आहे राहुल तायडे यांनी कबूल केलेले होते आणि त्यापैकी काही रकमा त्यांनी वेळोवेळी त्यांना दिलेल्या सुद्धा होत्या. याबाबत या दोन आरोपितांना, उर्वरित दोन आरोपितांना आज युनिट दोनचे अधिकारी आणि फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याची टीम यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. परंतु या मुख्य आरोपींनी यांना पैशाकरता त्यांच्याकरता ओळख वाढवून त्यांना वेळोवेळी थोडेफार पैसे देऊन आणि मग त्यांना हा गुन्हा करण्यासाठी संगनमताने त्यांच्याकडून ही कारवाई करून घेतलेली आहे आणि त्या दोघांनी घरात घुसून आरोपीचा मर्डर केलेला आहे. या प्रकरणी तपास अजून सुरू आहे.
किती आरोपी समावेश आहे?
याच्यामध्ये आणखीन काही एखाद दोन आरोपींचा समावेश असू शकतो. जसं जसं तपास पुढे जाईल तसं तसं ते दोन आरोपी निष्पन्न होतील.
अमरावतीच्या या घटनेने पोलीस दलात आणि समाजातही मोठी चिंता निर्माण केली आहे. ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवून आयुष्य काढायचं होतं त्याच पतीने सुपारी देऊन खून केल्याची ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत असून पुढील घडामोडींवर लक्ष ठेवून आहे. महानगरपालिकेच्या मिशन फुटपाथ कारवाईमुळे संतप्त झालेल्या हॉकर्सनी शहरात आज विराट मोर्चा काढला. इरविन चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या या पदयात्रेत शेकडो हॉकर्स सहभागी झाले होते. आपल्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याचं सांगत त्यांनी महानगरपालिका आयुक्तांच्या कारवाईचा निषेध केला आणि अनेक मागण्या प्रशासनासमोर ठेवल्या आहेत. अमरावती शहरातील हॉकर्स ज्यांची उपजीविका रस्त्यावरील लहान दुकानांवर अवलंबून आहे, ते महानगरपालिकेच्या कारवाईमुळे प्रचंड अडचणीत आले आहेत. महानगरपालिकेच्या मिशन फुटपाथ या मोहिमेअंतर्गत अनेक हॉकर्स आणि तात्पुरत्या दुकानदारांवर कारवाई करण्यात आली, ज्यामुळे त्यांच्यासमोर बेरोजगारीचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. याच कारवाईच्या निषेधार्थ शहरातील हॉकर्स एकत्र आले आणि त्यांनी मोठा मोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात इरविन चौकापासून झाली, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हॉकर्स युनियनचे नेते गणेश मारोडकर यांनी मोर्चेकऱ्यांना संबोधित केले. यावेळी त्यांनी महानगरपालिकेच्या कारवाईचा तीव्र निषेध केला. मारोडकर यांनी हॉकर्सना आवाहन केले की जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कोणीही महानगरपालिकेची दहा रुपयांची कर पावती फाडू नये. मारोडकर यांनी महानगरपालिका आयुक्तांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारला की तात्पुरत्या अतिक्रमणांवर कारवाई करण्याऐवजी शहरातील पक्की इमारती का काढली जात नाहीत?
आम्ही जे महानगरपालिकेने जे अतिक्रमणावर जे कारवाई सुरू आहे आमच्या हॉकर्सवर, ती एकदम तीव्र केलेली आहे. आमच्या गाड्या क्रॅप करण्याच्या गोष्टी करण्यात येत आहेत. गेल्या एका महिन्यांपासून आमचा परिवार बंद आहे. त्यासाठी आम्ही मॅडमकडे मोर्चा नेला, निवेदन केलं का मॅडम ही अन्यायकारक कारवाई की बंद करा, परंतु मॅडमने आमचे कुठलेही ऐकले नाही. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी आम्ही मीठ भाकर खाऊन आंदोलन केलं. आता तरी जागीन पण जाग आला नाही. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना न्याय मागायला चाललो आहे. आम्हाला जिथे आम्ही गाडी लावतो तिथेच आम्हाला गाडी लावू द्या, चांगले हॉकर झोन तयार करा, खाऊ गल्ली तयार करा, त्यानंतरच आम्हाला हटवा. पहिले हॉकर झोन तयार करा, त्याच्यानंतरच तुम्ही नो हॉकर झोन तयार करा. अगर आता असं झालं नाही तर हे आंदोलन आम्ही याच्यापेक्षा तीव्र करू.
शहरातील अनेक मॉल्स, प्रतिष्ठाने, इमारती आणि मंगल कार्यालयांमध्ये पार्किंगची योग्य सोय नाही, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. अशा ठिकाणी कारवाई का केली जात नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मेरा रंग दे बसंती चोला या देशभक्तीपर गाण्याच्या घोषणा देत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोर्चानंतर हॉकर्स युनियनच्या एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी हॉकर्ससाठी खास हॉकिंग झोन आणि खाऊ गल्ली तयार करण्यासाठी मागणी केली आहे, जेणेकरून त्यांना सन्मानपूर्वक व्यवसाय करता येईल आणि त्यांच्या कुटुंबियांची उपासमार थांबेल.
आमच्या मागण्या अशा पूर्ण करायच्या आहे की आम्ही ज्या लोटगाड्या गाड्या लावतोय रस्त्यावर, त्याच्यामुळे आम्हाला अतिक्रमणाचा भरपूर त्रास होत आहे. हा त्रासामुळे बरेच लोकांना घरी राहावं लागून राहिले आणि गाड्यावर इतकं काही वजन नसते की दोन क्विंटल एक क्विंटल लेडीजला घेऊन भरायला लागते. त्यामुळे मॅडमला एवढीच काळजी करावी की आम्हाला एक तर छानपैकी जागा द्यावी किंवा आमच्यावर सध्याच अतिक्रमण थांबवून द्यावी.
आमच्या गाड्या पंधरा दिवस झाले बंद आहे. आम्ही घरात काय खाणार आहे, काय पिणार आहे याची कोणालाच काळजी नाही आहे. आज किती दिवस बंद ठेवायचे आम्ही? आमच्या सणासुदीचे दिवस आले, गणपती आहे, पोळा आहे, हे माल कुठं उचलून ठेवायचा आम्ही? भरलेल्या गाड्या आम्हाला लोटत न्यावं लागते, माल पडत राहते.
त्या त्याचं भरपाई कोण करणार आहे आमची?
त्यांना वाटायला पाहिजे की एक लेडीज दोन क्विंटलची गाडी घेऊन जात आहे.
हा त्या हा.
आता ज्या फुटपाथीवर धंदे करून राहिले, पोटभरासाठी लेकराबाळासाठी धंदे करून राहिले, या आयुक्त मॅडम, उपायुक्त मॅडम तीन तीन खेपा आमचे झोपडपट्ट्या तोडून नेते, हे म्हणजे पन्न्या तोडून नेते, भांडे नेते, टेबलं नेते, हे बरोबर आहे का? आणि मोठे मोठे जे अतिक्रम आहे, सुंदरलाल चौकातलं अतिक्रम तोडता तोडता का बचावलं तिनं, याचा काही माहीत नाही, खुलासा नाही, तो खुलासा मी करणार. आणि राजकमल चौकात जे अतिक्रम आहे मोठे मोठे, याची हिंमत आहे का तोडायची? तिची हिंमत आहे का तोडायची? आमचे हे पन्न्या हे भांडे न्यायची हिंमत आहे फक्त. गरिबाच्या फुटपारीच्या बाहेर नसतो आम्ही, फुटपारीच्या रोजीरोटी आम्ही झुमका भाकर चालवतो, गरिबासाठी सेवा करतो. दूर दुरून लोक येतात कोर्टात, त्याला बिचारायला राहत नसते. पाचशे रुपये खर्च करून मोठ्या हॉटेलात जेवण करतात का? यायला वाटायला नाही पाहिजे का जराशी? आ मग आम्हाला तू रोजगार दे ना, रोजगार दे, नाही तर मग महानगरपालिकेत नोकऱ्या दे, नाही तर मग त्या पगारातून पैसे दे.
तर आपण पाहिलात अमरावतीमधील हॉकर्सचा हा उद्रेक. प्रशासनाच्या कारवाईमुळे त्रस्त झालेले हॉकर्स आता थेट रस्त्यावर उतरले आहेत. त्यांनी प्रशासनासमोर आपल्या मागण्या स्पष्टपणे मांडल्या आहेत. आता यावर महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट्स बघत रहा सिटी न्यूजवर. राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात अमरावतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने जोरदार आंदोलन केलं. मोर्शी इथे झालेल्या एका कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर त्यांनी केलेल्या टिप्पणीमुळे प्रहारचे कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. नेमकं काय घडलं आणि या घटनेची पडसाद कसे उमटतात पाहूया. अमरावती शहरात आज राजकारण तापलं आहे. मोर्शी येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचा भूमिपूजन समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर टीका केली. या टीकेचा इशारा थेट माजी मंत्री आणि प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्याकडे असल्याचे मानले जात आहे. बावनकुळे यांच्या या विधानामुळे संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी बावनकुळे यांचे पोस्टर जाळून नौटंकी पालकमंत्री अशा घोषणा दिल्या. यावेळी वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. गुरुकुंज येथे बच्चू कडू यांनी सात दिवसांचे अन्नत्याग उपोषण केले होते. याच मुद्द्यावरून बावनकुळे यांनी टीका केल्याचा प्रहार पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. या आंदोलनामुळे अमरावती शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकरी शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मोर्शी येथे केलेल्या टीकेमुळे पालकमंत्री बावनकुळे यांच्या विरोधात प्रहारने एल्गार पुकारला आहे. हे प्रकरण इथेच थांबणार नसून भविष्यात या वादाचे आणखी पडसाद उमटण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष आता अधिक तीव्र होताना दिसत आहे. अमरावती शहरातील वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. शहरात खासगी ट्रॅव्हल्सचा विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे सुळसुळाट सुरू असल्याचं समोर आलं आहे. या बेकायदेशीर वाहतुकीमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात येत असून आरटीओ आणि वाहतूक पोलीस याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. या सगळ्या प्रकारामुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
अमरावती शहरातील बस स्थानकाजवळ एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अमरावतीवरनं परतवाडा येथे जाणारी जय बजरंग आणि प्रभात ट्रॅव्हल्स या खासगी बसेस बेकायदेशीरपणे चालवल्या जात आहेत. या बसेसना प्रादेशिक परिवहन विभागाकडनं कोणताही परवाना नाही. असे असतानाही त्या दररोज प्रवाशांची वाहतूक करीत आहेत. या बसेस जैन छत्रालयाच्या समोरून बस स्थानकाच्या बाजूला उभ्या असतात. या बेकायदेशीर वाहतुकीमुळे नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. महत्वाचं म्हणजे आरटीओ विभागाचे अधिकारी उर्मिला पवार आणि पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी वाहतूक सुरळीत ठेवण्याकरिता विशेष पथक नेमली असूनही हा प्रकार बिनदिक्कतपणे सुरू आहे. एखाद्या प्रवाशाला दुखापत झाल्यास किंवा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास अशा विनापरवाना बसेसच्या प्रवाशांना कोणतीही भरपाई मिळणार नाही. मग अशा परिस्थितीत याला जबाबदार कोण? आरटीओ विभाग की पोलीस विभाग? हा एक गंभीर प्रश्न आहे.
अमरावतीच्या या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. विनापरवाना धावणाऱ्या गाड्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. प्रवाशांच्या जीवाची किंमत या खासगी ट्रॅव्हल्स मालकांसाठी केवळ नफ्यापुरती नसावी. प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना न केल्यास भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमरावती महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांना कर भरण्यात प्रोत्साहन देण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम राबविला होता. बडनेरा झोन क्रमांक चार मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता कर सवलत शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्यामुळे शहराच्या विकासाला हातभार लावण्यासाठी नागरिक किती उत्सुक आहेत हे दिसून आले.
अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बडनेरा झोन चार चे सहाय्यक आयुक्त डी बी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर दोन ते तीन ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मालमत्ता करावर दहा टक्के सूट आणि ऑनलाईन कर भरणाऱ्यांकरिता अतिरिक्त तीन टक्के सूट देण्यात आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शहराच्या विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन मनपा आयुक्तांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत बडनेरा दक्षिण झोन क्रमांक चार मध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिरात सहभाग नोंदविला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकूण दहा ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात नवातीनगर, साईनगर, अकोली गाव, निंभोरा झोपडपट्टी, मिलचाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक यासारख्या परिसरांचा समावेश होता. सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत हे शिबिर चालले. संजय निकम यांच्या देखरेखीखाली तेरा कर्मचाऱ्यांच्या टीमने शिबिराचे यशस्वी आयोजन केले. नागरिकांच्या आर्थिक फायद्यासाठी राबविलेल्या या मोहिमेला मिळालेला प्रतिसाद पाहता अशा उपक्रमांची शहराला किती गरज आहे हे स्पष्ट होते. या शिबिरामुळे करभरणा वाढला असून याचा फायदा शहराच्या विकासासाठी होईल. तरी होती अमरावती महानगरपालिकेच्या कर सवलत शिबिराची माहिती. अशा उपक्रमांमुळे मनपा आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढतो आणि दोन्ही बाजूंनी शहराच्या विकासासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होते. आम्ही आशा करतो की अमरावती महानगरपालिका भविष्यातही असेच नागरिक केंद्रीय उपक्रम राबवत राहील. बडनेरा येथील आठवडी बाजार येथे भारतीय बौद्ध महासभा शाखेने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एका विशेष अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला आदराने स्मरण करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणी भारतीय बौद्ध महासभा शाखेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बडनेरा येथील आठवडी बाजार येथे आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचेही पूजन करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा शाखेचे सचिव दर्या गायकवाड आणि अध्यक्ष मच्छिंद्र भट यांच्या हस्ते पूजन पार पडले. त्यानंतर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष आणि पंचशील मंडळाचे अध्यक्ष अजय भालेराव यांनी सामूहिक बुद्धवंदना घेतली. त्यांनी आपल्या भाषणात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला आणि त्यांचे साहित्य आणि कार्याचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष कपिल डोंगरे, संघटक सुरेंद्र जांभूळकर तसेच पदाधिकारी आणि मार्गदर्शक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांना आदराने अभिवादन करण्यात आले.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तरी इथे बडनेरा येथील भारतीय बौद्ध महासभा शाखेचे आयोजित केलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती कार्यक्रमाची माहिती. अशा कार्यक्रमांमुळे महान व्यक्तींच्या कार्याची आठवण ताजीतवानी होते आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा पुढील पिढ्यांना मिळत राहते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर.
तपोवनपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आता बघूया पुढील बातमी. अकोल्यामध्ये सण उत्सवाच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून ऑपरेशन प्रहार मोहीम राबविण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्या अठ्ठ्याण्णव जणांवर पोलिसांनी एकाच दिवशी कठोर कारवाई केली.
जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली तीन ऑगस्ट रोजी विशेष अभियान राबविण्यात आले. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आले होते. याच निदर्शनानुसार पोलिसांनी शहरच्या वेगवेगळ्या भागात छापे टाकले आणि सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करताना आढळलेल्या अठ्ठ्याण्णव लोकांवर कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम पंच्याऐंशी अंतर्गत दोन गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक ठिकाणी नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपींना ताब्यात घेतले. या मोहिमेमुळे जिल्ह्यात शांतता आणि कायदा सुव्यवस्था टिकून राहिली. ऑपरेशन प्रहारच्या या कारवाईतून पोलिसांनी सार्वजनिक शिस्तीत कोणत्याही प्रकारची सूट दिली जाणार नाही असा स्पष्ट संदेश दिला आहे.
ही होती ऑपरेशन प्रहारची मोठी कारवाई. पोलिसांच्या या मोहिमेवरून हे स्पष्ट होते की सणासुदीच्या या काळात कायदा सुव्यवस्था राखणे हे त्यांचे पहिले प्राधान्य आहे. पोलिसांचे हे पाऊल निश्चितच सर्वसामान्यांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवेल.
दारूच्या नशेत एका तरुणाने नागपूर जिल्ह्याला हादरून सोडले. रामटेक तालुक्यातील नगरधन येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या एका तरुणाने मद्यधुंद अवस्थेत आपल्या कारने पंचवीस ते तीस लोकांना धडक दिली. या धडकेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिला. ही धक्कादायक घटना नेमकी कशी घडली पाहूया सविस्तर. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात तीन ऑगस्ट रोजी सकाळी सव्वा आठच्या सुमारास एक भयानक घटना घडली. भारतीय सैन्य दलात आसाम येथे कार्यरत असलेल्या हर्षपाल महादेव वाघमारे वयवर्ष चाळीस हा तरुण सुट्टीवर आपल्या गावी हमालपुरी येथे आला होता. दारूचे व्यसन असलेल्या हर्षपालने त्या दिवशी मद्यपान केले आणि आपल्या एम एच चाळीस सी ए त्रेसष्ट सत्याहत्तर या आयटेक कारने तो नगरधन मधून हमालपुरीकडे जात होता. दारूच्या नशेत गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने नगरधन गावातील साई मंदिर दुर्गा चौक मार्गे जाताना सुमारे पस्तीस ते तीस लोकांना धडक दिली. सुदैवाने या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला. धडक दिल्यानंतर हर्षपालने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हमालपुरी रोडवरील हनुमान मंदिराच्या परिसरात त्याची कार एका झाडावर आदळली आणि नाल्यात पडली. पाठलाग करणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्याला पकडले आणि चांगला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या हर्षपालला ताब्यात घेतले आणि त्याला उपचारासाठी रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलीस करीत आहेत. ही घटना पुन्हा एकदा दारू पिऊन वाहन चालवण्याच्या धोक्यांवर प्रकाश टाकते. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही, मात्र गावकऱ्यांच्या संतापामुळे दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि दोषींवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. नागपूर येथील एम्स हॉस्पिटलच्या चरक वसतिगृहातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका विद्यार्थ्याने आपल्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची ही घटना आहे. या घटनेने वसतिगृहात आणि परिसरात शोककळा पसरली आहे.
नागपूर येथील एम्स हॉस्पिटल नजीक असलेल्या चरक हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या संकेत पंडितराव दाभाडे या विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. संकेतच्या मित्रांना तो बराच वेळ फोन उचलत नसल्याचे आढळले. त्यानंतर त्यांनी हॉस्टेलमधील कर्मचाऱ्यांना माहिती दिली. कर्मचाऱ्यांनी मास्टर कीच्या साहाय्याने संकेतच्या खोलीचा दरवाजा उघडला असता त्याला बाथरूमच्या दरवाजाला गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहिले. तातडीने हॉस्टेलचे इन्चार्ज डॉक्टर रामाराज पी एन यांना आणि त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. प्राथमिक तपासणीत असे दिसले आहे की ही संकेतने बाथरूमच्या दरवाजाच्या मागील बाजूला असलेल्या कपड्यांच्या हुकला शॉल बांधून आत्महत्या केली आहे.
संकेतने निळ्या रंगाची टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. त्याचे हात आणि पाय काळसर पडले होते. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी एम्स हॉस्पिटलमध्ये पाठविला आहे. या घटनेमागील नेमके कारण काय अद्यापही स्पष्ट झालेले नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
ही अत्यंत वेदनादायक घटना आहे. शिक्षण आणि करिअरच्या दबावामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाढलेल्या मानसिक तणावाचा हा एक गंभीर परिणाम आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या मुद्द्यावर प्रकाश टाकला आहे. संभाजीनगर शहरामध्ये पुन्हा एकदा कायद्याचा धाक उडाल्याचे भयावह चित्र समोर आलं आहे. पैठण गेट परिसरात एका व्यक्तीने हातात तलवार घेऊन खुलेआम फिरत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना नेमकी आहे तरी काय, जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर म्हटलं की सतत पेटलेलं शहर आणि अशातच पैठण गेट परिसरात एक व्यक्ती खुलेआम हातात तलवार घेऊन फिरताना आढळून आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे दिसते की ही व्यक्ती कोणतीही भीती न बाळगता शांतपणे तलवार फिरवत आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हा प्रकार नेमका कशासाठी करण्यात आला, कुठल्या गँगचा भाग आहे का, की कुठल्या तरी वैयक्तिक वादातून तलवार घेऊन रस्त्यावर उतरला आहे? पैठण गेट हे शहरातील एक प्रमुख व्यापारी ठिकाण असून येथे नेहमीच मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी तलवार घेऊन फिरणं हे फक्त कायदाच नाही तर समाजाच्या सुरक्षिततेलाही आव्हान आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि व्यक्तीचा शोध घेणे सुरू आहे. मात्र प्रश्न उपस्थित राहतो की जर एखादी व्यक्ती दिवसाढवळ्या तलवार घेऊन रस्त्यावर फिरू शकते तर मग शहरात पोलीस यंत्रणेचा धाक उरला आहे का? या घटनेमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण गेटवर घडलेली ही घटना केवळ शहराचा कायदा सुव्यवस्थेची नाजूक स्थिती दाखवत नाही तर प्रशासनाला जागा करण्यासाठी गरजही अधोरेखित करते आहे. आरोपी लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात यावा आणि नागरिकांना सुरक्षिततेची हमी मिळावी अशी अपेक्षा आता संभाजीनगरकर व्यक्त करीत आहेत. वणी मुकुटबन मार्गावर भीषण अपघात. सिमेंट बल्करची धडक बसल्यानं पंचवीस वर्षीय युवकाचा मृत्यू. दुचाकीवरून प्रवास करणारे दोघं गंभीर जखमी. ट्रक चालक फरार झाला होता, पण पोलिसांनी तातडीने त्याला अटक केली. वणीहून मुकुटबनकडे जाणाऱ्या दुचाकीला चेंडकापूर जवळ एक सिमेंट बल्करने जोरदार धडक दिली. या अपघातात प्रफुल्ल संजय गागरे वय पंचवीस या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या दुचाकीवर मागे बसलेले सुजल भोयर आणि आचल भोयर हे दोघं गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र शिरपूर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत ट्रक चालकाला अटक केली आहे.
जखमींवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वर्दळ असून या रस्त्यावरील अपघातांची मालिका सुरूच असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रशासनाने वाहतुकी संदर्भात योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी आता जोर धरत आहे. तर हा होता वणी मुकुटबन मार्गावरील एक भीषण अपघात. प्रफुल्ल गागरे आणि या युवकाच्या जाण्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जखमींच्या प्रकृती सुधारणा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर हे होतं रात्री आठचं बुलेटिन. पुन्हा भेटूयात ताज्या बातम्या घेऊन रात्री दहाच्या बुलेटिनमध्ये. तोपर्यंत बघत रहा फक्त सिटी न्यूज. नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज.
हमेशा सच के साथ.
संभाजीनगर शहरामध्ये पुन्हा एकदा कायद्याचा धाक उडाल्याचे भयावह चित्र समोर आलं आहे. पैठण गेट परिसरात एका व्यक्तीने हातात तलवार घेऊन खुलेआम फिरत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना नेमकी आहे तरी काय, जाणून घेऊया.